आज दगडपारवा येथे बंजारा समाजाचा संवाद मेळावा संपन्न झाला. या मेळाव्याला संपूर्ण अकोला जिल्ह्यातून बंजारा समाज बांधव तथा माता भगिनी मोठ्या संख्येने उपस्थित होत्या. या संवाद मेळाव्याला पाहुणे म्हणून महंत जीतू महाराज पोहरादेवी, संजय राठोड, कृषी व जलसंधारण मंत्री, महाराष्ट्र राज्य यासह बंजारा समाजाचे अनेक मान्यवर मंडळी उपस्थित होते. बंजारा समाजाला हैदराबाद गॅझेटनुसार एस टी प्रवर्गात सामील करून आरक्षण मिळावे या संविधानिक मागणीसाठी दगडपारवा येथे बंजारा समाज संवाद मेळावा आयोजित करण्यात आला होता. या संवाद मेळाव्याला महंत जीतू महाराज यांनी मार्गदर्शन केले. महंत जीतू महाराजांचा व्हिडिओ दाखवणे.
आरक्षणेर विषय आता जरी न विय तो संपूर्ण राज्य लोक की संजय भाऊ भूमिका काई रे बा. आजे लग तो संजय भाऊ एक सरकारे मायरो मनक्या छ, कारण संजय भाऊ कोई त्रास कोनी दिने छ, परंतु येरे बाद में संजय भाऊन लोक खेवाच सारी बात. कारण आपण आपण लोक आप थामेवा छे. ई जे लढा चालू छे संपूर्ण राज्यमा, ई काही दी चार पाच दन, दी चार महिनारो लढा चालू छे. जतलक गोर बंजारा समाजेन वोरो अधिकार मळेवाळो छे, वोरो मूल हक्क मळेवाळो छे. ई नवीन मागणी आपण मांगरे कोनी, तमेन सेन म कूचू. जुने आपण आदिवासीच छा, परंतु काही वाते पर कती कती खूप मोठे प्रमाणे गोरमाटी समाजे अन्याय वेगो, घटना सुद्धा अन्याय वेगो समाजे पर. ये वात आपणो हक्क मांगे सारू आपण रस्ता छा. आपण संजय भाऊन सतायर छे, वो आपणे राज्य मायरो मंत्री छ वो, परंतु गोरमाटी वेता वो शासनेकन निश्चितच आयवाळे काळे मांडेवाळो छ. आणि ई लढा आपणो चालू रेवाळ छ. काही पुरावा, काही आयोगेर पुरावा, काही समितीर पुरावा आपणे मुंड्यांग छ. एकोणीसशे अठ्ठावन्न भारत सरकारेर सर्क्युलर निकळ मेलो छे देशेमाई की ये देशेमाई संपूर्ण बंजारा ये आदिवासी छ. आपण काही नवीन मागणी कोनी मागणी, परंतु जे वाते सारू तम आशा लगान आज आता बेठे छो, ऊज वात अबे लग आपणे कोनी र, आपणे राजकीय नेतृत्वेर अभाव र, आपणे माई आमदार खासदार कोनी र ज्यादा करतानी आपणो बिल वोत मांडेम कोनी आय, महाराष्ट्र सरकारेती ऊपर काही वातच वाट लगायम कोनी आई, नाही तो सारी वात आपणे आदिवासीकरण जाहीर करमेले छ, परंतु आपण दरखास्त पुचायवाळो कोनी र. अब से लोकुर जे आशा
महाराष्ट्र न्यूज लाईव्ह मुंबईसाठी संजय चव्हाणसह कॅमेरामॅन ज्ञानेश्वर चव्हाण, बार्शी टाकळी, अकोला.